CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
18 ते 20 वर्षानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लिंगा येथील विद्यार्थ्यांचे स्वप्न झाले पूर्ण. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुकेशजी पराटे यांच्या नेतृत्वामध्ये हे जे आम्हाला ग्राउंड उपलब्ध झाले आहे, यांचा आम्हाला आनंद आहे. आमचे सर्व शिक्षक वर्ग व शाळेच्या मुख्याध्यापिका पांदाडे मॅडम यांच्यासुद्धा आम्हाला खूप आभार व्यक्त करत आहो. भविष्यात या ग्राउंडवर लाईट लागणार आहे. आम्ही नवीन नवीन खेळ खेळणार आहोत. यात कबड्डी, क्रिकेट, विविध विविध आम्ही खेळाची प्रॅक्टिस शिकणार आहोत. नवीन नवीन गोष्टी आम्हाला माहीत होणार आहे. याचा आम्हाला खूप धन्यवाद.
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 आज दिनांक 22 जानेवारी 2025, आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा या शाळेला कमीत कमी 15 ते 18 वर्षाच्या कालावधीनंतर ग्रामपंचायतच्या मदतीने माननीय श्री सरपंच प्रशांत नेमाजी पाटील आणि उपसरपंच प्रमोद हत्ती यांच्या माध्यमातून आज आमच्या गावामध्ये जी उच्च प्राथमिक शाळा आहे, या शाळेला ग्राउंड दिलं आणि 18 वर्षाचं स्वप्न त्यांनी या ग्रामपंचायतीच्या मार्फत पूर्ण झालं. त्यांच्याबद्दल मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तसेच माननीय शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष दौलतजी रेवतकर यांच्यातर्फे आणि सर्व गाववासियांतर्फे आणि या शाळेत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्यातर्फे आपल्या गावातील ग्रामपंचायतीचे मनपूर्वक आभार करतो. नमस्कार.
आम्हाला खूप आनंद होत आहे. आमच्या उच्च प्राथमिक शाळा लिंगा येथे खूप वर्षापासून ग्राउंड उपलब्ध नव्हता, तर इथे ग्राउंडची तयारी होत आहे. आज पहिला दिवस ग्राउंड सफाईचा. आमच्या मित्रांना, आमच्या परिवारांना, सर्वांना खूप आनंद होत आहे ग्राउंड उपलब्ध झाला याबद्दल. धन्यवाद.